नमस्कार, होम अँड नॅचरल कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे चोपडा मासा फ्राय. तर मी त्याच्यासाठी अर्धा किलो चोपडा मासा आणलाय. याचं मी कालवणच बनवणार होते, पण जीवाचं चालू होतं नाही मम्मी आज आपल्याला आहे ना चिकन फ्राय सारखंच आपल्याला चोपडा मासा फ्राय पण बनवून दे. मग म्हटले चला मग बनवून देऊ तिच्यासाठी, कारण की तिचा फेवरेट मासा आहे. तर मी पहिले एक दोन पाण्याने चांगला मासा धुवून घेते. मी मासा एक दोन पाण्याने चांगला धुवून घेतलाय. आता आपल्याला याला मीठ आणि लिंबू लावून घ्यायचं आहे. मी अर्धा लिंबू घेतलाय. आता हे मी त्याच्यात पिळून देते. मीठ चवीनुसार टाकायचंय, कमी जास्त केलं तरी चालेल. आता हे आपल्याला थोडंसं चोळून घ्यायचंय माशांना, हलक्या हातानं चोळायचं. आता हे मी थोडा वेळ बाजूला ठेवते. आता याच्यात आपल्याला आलं लसूण पण टाकायचंय, ते मी ठेचून घेते पहिल्यांदा खलबत्त्यात. आलं लसूण पेस्ट बनवायला मी पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेतल्या आणि एवढा आल्याचा तुकडा घेतला. आता हे मी खलबत्त्यात ठेचून घेते. आलं लसूण पण ठेचून झालंय. आता मी त्याच्यासाठी लागणारे मसाले काढून घेते. मसाल्यांमध्ये मी हळद घेणार आहे, लाल मिरची घेणार आहे घरची, कांदा लसूण, धना पावडर आणि हा माशाचा मसाला आणि हे काश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा हळद, एक चमचा घरची लाल मिरची, अर्धा चमचा कांदा लसूण, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची आणि एक चमचा माशाचा मसाला. तो थोडा जास्तच टाकते मी. अजून आपल्याला त्याच्यात ठेचलेला आलं लसूण टाकायचंय आणि तीन चमचे मक्याचं पीठ, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता हे एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी हे सगळे मसाले एकत्र करून घेतले. आता आपल्याला याच्यात मासा टाकून द्यायचा आहे. आता हे पूर्ण मसाले माशाला चोळून घ्यायचे आपल्याला.
माशाला मी सगळे मसाले एकत्र लावून घेतले. आता हे पाच मिनिटं आपल्याला मुरत ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊ. आता मी कढईत तेल टाकून घेते. तेल आपल्याला थोडं जास्तच टाकायचंय. तेल तापलंय, आता मी मासा तळून घेते. मासा टाकल्यानंतर जाळ थोडासा कमीच ठेवायचा, म्हणजे आपला मासा आतमध्ये पण शिजला पाहिजे. कमी जाळावर मी पाच सहा मिनिटं तळून घेतलाय मासा. आता काढून घेते. बाकीच्या माशाचे तुकडे पण अशाच पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. आता मी फ्राय करून घेते. त्याला टाकून एक दोन मिनिटांनी अधूनमधून पलटी करून घ्यायचा आहे मासा. हे पहा, मी कमी जाळावरतीच मासा तळून घेतलाय सगळा. आता बाकीचा उरेल कढईत तो काढून घेते. हे पहा, आपलं ताट तयार आहे.
आणि हा पहा आपला खरपूस खरपूस तळलेला चोपडा मासा.
एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने आणि कसा झाला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.